नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग मिरग रस्त्याचे काम संथ गतीने, अपघातांच्या प्रमाणात वाढ. 8 दिवसात काम न सुधारल्यास रस्ता रोकोचा इशारा. आरग ते मिरज या मुख्य रस्त्याचे काम अत्यंत संथ गतीने सुरू असल्याने वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. काही ठराविक भाग वगळता संपूर्ण रस्त्याची दुरवस्था झाली असून यामुळे अपघातांचे प्रमाणही लक्षणीयरित्या वाढले आहे. या गंभीर प्रश्नाकडे माजी पंचायत समिती सभापती दिलीप बुरसे आणि BR Patil यांनी प्रशासनाचे लक्ष वेधले असून येत्या 8 दिवसात रस्ता सुरळीत न झाल्यास रस्ता बंद करण्याचा इशारा दिला आहे. गेल्या अनेक दिवसापासून या रस्त्याचे काम रखडलेले आहे. अर्धवट खोदून ठेवलेले रस्ते आणि उडणारी धूळ, दगड गोटे यामुळे दुचाकी व चारचाकी वाहनधारकांना कसरत करावी लागत आहे. रस्ता खराब असल्यामुळे दररोज लहान मोठे अपघात घडत आहेत, ज्यामुळे प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. या संदर्भात बोलताना दिलीप बुरसे म्हणाले की, प्रशासनाच्या दिरंगाईमुळे सर्वसामान्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. ठराविक पट्टे सोडले तर कुठेही कामात प्रगती दिसत नाही. BR Patil यांनीही प्रशासकीय यंत्रणेवर ताशेरे ओढत स्पष्ट केले की जनतेचा अंत न पाहता तातडीने उपाययोजना कराव्यात. येत्या 8 दिवसांच्या आत रस्त्याची स्थिती सुधारून वाहतूक सुरळीत करावी, अन्यथा आक्रमक पवित्रा घेत रस्ता पूर्णपणे बंद पाडण्यात येईल. या इशाऱ्यामुळे आता सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित प्रशासन काय पावले उचलणार याकडे परिसरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे.
आपण ह्या रस्त्याबद्दल काय बोलायचं आहे सभापती साहेब?
आता सध्या मी दिलीप दत्त बुरसे, माजी सभापती, मिरज पंचायत समितीचे सभापती असून या रस्त्याला, आरग बेडग रस्त्याला एकदम खालच्या पातळीवर रस्त्याचं काम चालू आहे आणि आत्ता सध्या जाणे येण्यास म्हटलं तर पूर्ण लयदारीची अडचण होत आहे, काय ॲक्सिडेंट होत आहेत, धूळ उडत आहे.
धूळ उडत आहे.
साईडनं बागा आहे, त्या बागाच्या वर धूळ उडत आहे, पाणीसुद्धा मारत नाहीत. जे कॉन्ट्रॅक्टदार कोण असेल त्यांना ताबडतोब ती आपली व्यवस्था करून द्यावी आणि नंतर आम्ही रस्ता रोको आंदोलन करून तो रस्ता कशा पद्धतीने होणार आहे ते काम बंद पाडण्यात येईल ही मी ग्वाही देतो. आमच्याबरोबर आमचे मित्र सुरेश पाटील आहेत, ती सुद्धा द्राक्ष बागायतदार आहेत. आमचे सहकारी सगळे आहेत, सौरभ बोलते आहेत, हुसेन आहेत, अण्णासाहेब पाटील आहेत. यांच्या वतीनं मी आत्ता ग्वाही देतो. नाही तर ह्या 8 दिवसात रस्ता व्यवस्थित पाणी मारण्यात आणि चांगल्या पद्धतीने नाही काम केलं तर आम्ही रस्ता रोको करून रस्ता बंद पाडण्यात येईल.
आरग ते बेडग या दरम्यान जो रस्ता चालू आहे त्या रस्त्याची दैनावस्था झालेली आहे. त्या रस्त्यावरून रोज 4-6 अपघात होत आहेत, अनेकांचे जीव जात आहेत, गुडघ्याएवढे खड्डे आहेत. आजच माझे मित्र मगाशी माजी सभापती दिलीप बुरशे यांनी बाईट दिलेली आहे. हा रस्ता त्वरित 8 दिवसात जर रिपेरी नाही झाला तर मानव अधिकार ह्युमन राईट्सच्या माध्यमातून 8 दिवसानंतर लाक्षणिक रास्ता रोको करून हा रस्ता तूर्त चालू व्हावा, अन्यथा ह्या रस्त्यावरून रहदारी बंद करण्यात येईल असा मी इशारा देतोय. कारण प्रत्येक ठिकाणी गुडघ्या इतके खड्डे आहेत. हा रस्ता शेतातला रस्ता सुद्धा चांगला असतोय. आता शेजारी माझे जे घारगे मित्र आहेत त्यांचं बाग कवडी मोल किमतीने सुद्धा कोणी विचारणार, पूर्ण धुरळा जाऊन बसलेला आहे. पाठीमागे एक शेतकरी पानमळा आहे, पानमळ्यावरती देखील वीतभर थर बसलेला आहे पानावरती. लोकांचं नुकसान, शेतकऱ्यांचं नुकसान, हा संबंधित ठेकेदार कोण आहे त्याची त्वरित चौकशी व्हावी आणि रस्ता चालू पूर्ण होऊस तोपर्यंत तात्काळ पाणी मारून रोलिंग करून लोकांना रहदारीस व्यवस्थित रस्ता करून द्यावा, अन्यथा 8 दिवसात जर नाही झाला तर रस्ता रोको करण्यात येईल असा इशारा मानव अधिकार ह्युमन राईट्सच्या माध्यमातून मी देतोय.